काका, मध्यंतरी एक अशी बातमी आली होती की Manmohan Mahimkar यांना हक्काचं घर मिळालं किंवा हक्काचं घर मिळणार, पण अद्यापही तुम्ही भाड्याच्या खोलीत आहात, अद्यापही घर मिळालेलं नाहीये. नेमकं काय प्रकरण आहे, का नाही घर मिळालं? आपण इथून सुरुवात करूया आजच्या मुलाखतीला.
मी Eknath Shinde साहेबांकडे गेलो होतो. त्यांनी सांगितलं तुझ्या नावाचं जे घर हक्काचं ते तुला मिळणार, पण तू अजूनपर्यंत काय ते डेव्हलपमेंट पूर्ण काम झालं नाही म्हणून अजून ते माझ्या हातात काय आलेलं नाही आहे. आणि आणि भाऊ चार्ज देतो म्हणून त्यांनी एफ I आरचं हे केलं होतं, पण ते एफ I आरसुद्धा भावावरती झालेलं नाही. मला चार्ज देत होते.
जेव्हा तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटला होता तेव्हा काही कलाकारही त्यांच्यासोबत होते. त्या कलाकारांचा तुम्हाला आता कसा सपोर्ट आहे? त्यांच्याकडनं त्या घरासंदर्भात काही विचारणा होतीये का? कोणते कोणते कलाकार होते त्याच्यामध्ये की ज्यां
फक्त तुषार शेलार होते. तुषार शेलारनी सांगितलं आपण त्यांच्यावर एफ I R करूया आणि तो त्याला एफ I R झाला की तुझी जागा पक्की होईल आणि तुला जागा मिळेल, एवढंच सांगितलं. पण एफ I R काय झालं ना नाही आहे, एफ I R होत नाही, पुढे काहीच झालं नाही.
पुढे पुढं काहीच नाही झालं. पण मग आज तुम्ही हक्काच्या घरासाठी भांडताय, हक्काचा तुम्हाला निवारा नाहीये. आज या भाड्याच्या घरात राहताना नेमक्या काय अडचणी येत आहेत, कसं जगताय, काय करताय?
हा बिल्डर मला अर्ध भाडं देतो, ते अर्ध भाडं माझं घर भाडं मी जिथे जातो सबटेनंटमध्ये जात घेतले जागा, त्यामध्ये ते अर्ध भाडं पण मला पुरत नाही. एवढी माझी दशा झालेली आहे. मी काय करणार त्याला? पण तेरा हजार रुपये अर्धा, पंधरा हजार रुपये भाडं आहे आणि मला तेरा हजार रुपये बिल्डर करून दर महिन्याचे असे एक लाख सत्तावन्न हजार मिळतात.
मग आता घर खर्च कसा चालतो किंवा रोजच्या जेवणाचं, रोजच्या जीवनाचं, जगण्याचं काय करता?
आता मी जे काय पैसे साठवले नाही याच्यात ना, क कमाई करून एवढ्या वर्ष पस्तीस वर्ष काम करतोय, ते पैसे मी साठवून ठेवले होते. त्याचे ते फिक्स डिपॉझिट आता बाहेर निघत निघत ती संपत आले आलेली आहे. जेवणाचं म्हणजे मला जेवणाचं एवढं काही नाही, मी एक टाईम जेवतो. पण ती बाजूची अमिता होणारेकर आहे, ती मला नेहमी भाजी डाळ वगैरे देत असते आणि मी भात चढवतो. आणि मला आता दुसरं काही चांगलं असं खाण्याचं मन हे होत नाही, वय झालं आहे म्हणून.
पण काका, आज वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षात तुम्ही आहात, एकटे जगताय, कधीतरी असं मागे वळून बघताना असं वाटतं का की आत्ता हे एकाकीपण खायला उठतंय, तेव्हा लग्न करायला हवं होतं, आयुष्याचा निर्णय असा घ्यायला हवा होता?
लग्न व्हायला पाहिजे होतं खरं आहे, पण ती आता घरची गोष्ट तुम्हाला काय सांगणार. माझं लग्न जमत होतं, मोठा भाऊ आला लग्न मुलगी बघायला, मला मुलगी बघायला आला तेव्हा तो वडील भाऊ म्हणून आला आणि त्या मुलीला सांगितलं याची स्वतःची जागा नाही आहे, लग्न झालं तुला जागा घ्यावी लागणार. मग त्या मुलीने नाही सांगितलं, मग माझं लग्नच झालं नाही.
पण तेव्हा तुम्ही खरंच म्हणजे तेव्हा तुम्ही प्रयत्न नाही का केले की बाबा आपल्याला कुणीतरी एखादी सोबती नसावी, आपल्या आयुष्याला कुणीतरी साथीदार मिळावी, याच्यासाठी कधी असं वाटलं नाही का की त्या की त्याच्यासाठी आपण भिडायला हवं, लढायला हवं?
अहो मी लग्नासाठी खूप प्रयत्न केला, पण मोठा भाऊ माझ्या फिल्डिंगमध्ये होता की याचं लग्न नाही झालं पाहिजे, याचं लग्न झालं तर ही मोठी जागा वडिलांनी घेतलेली जागा आपल्याला काही नंतर मिळणार नाही, आणि ही भाड्याची जागा आहे, समजलं, पागडीची जागा नाही आहे, आत्ता पागड्या झालेल्या आहेत.
अरे बापरे.